आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्रांच्या पडताळणीबाबत व पुढील आवश्यक कार्यवाहीबाबत माहिती देणार आहे. हे पत्र शिक्षण आयुक्तालय या कार्यालयाचं असून 25/2/2024 आहे. हे पत्र माननीय आयुक्त, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक, माननीय शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई, माननीय मुख्याधिकारी आणि माननीय अध्यक्ष आणि माननीय सचिव संबंधित खाजगी शैक्षणिक संस्था अर्थात मुलाखतीशिवाय पद निवडीचा विकल्प दिलेल्या संस्था या सर्वांना पाठवलेला आहे. 2022च्या संदर्भात मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये जी शिक्षक भरती आता होणार आहे, अर्थात त्याची यादी पण लागलेली आहे. या सर्वांच्या दृष्टिकोनातून हे महत्त्वाचं पत्र आहे, ते आता आपण जाणून घेऊया. उपरोक्त शासन निर्णय व पवित्र पोर्टलवरील सूचना कृपया पाहाव्यात. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रात दिलेल्या माहितीच्या आधारे त्यांना मुलाखत अथवा प्रमाणपत्र पडताळणीसाठी तात्पुरते पात्र समजण्यात येत आहे. मुलाखत अथवा निवडीच्या अगोदर कोणत्याही टप्प्यावर स्वप्रमाणपत्रात दिलेली माहिती मूळ कागदपत्राच्या अथवा प्रमाणपत्राच्या आधारे तपासण्यात येईल व त्याच्या आधारे पात्र आढळून आल्यानंतरच उमेदवारास पुढील संधी देण्यात येईल. या संदर्भात आपणास खालीलप्रमाणे सूचित करण्यात येत आहे. राज्यात सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी व्यवस्थापनांच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, रात्रशाळा यामधील शिक्षकांच्या रिक्त पदांवर भरती करताना सर्व उमेदवारांना निवडीची समान संधी देण्यात आली आहे. तसेच शिक्षणसेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांची निवड होण्याच्या दृष्टीने अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 यामध्ये प्राप्त गुणांच्या आधारे पवित्र पोर्टलवर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मध्ये प्रविष्ट उमेदवारांना पवित्र प्रणालीमार्फत पदभरती करण्यासाठी त्यांची आवश्यक वैयक्तिक माहिती स्वप्रमाणित करण्याची तसेच त्यांची शैक्षणिक, व्यावसायिक व अन्य आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा देण्यात आलेली होती. असे असले तरी राज्यस्तरावर उमेदवारांच्या कोणत्याही कागदपत्राची पडताळणी करण्यात आलेली नाही. शिक्षणसेवक पदभरतीसाठी दिनांक 16/10/2023 ते दिनांक 22/1/2024 या कालावधीमध्ये व्यवस्थापनामार्फत सक्षम प्राधिकरणाने प्रमाणित केलेल्या बिंदू नामावलीची व विषयनिहाय रिक्त पदांच्या माहितीची नोंद पवित्र पोर्टलवरील जाहिरात करण्यात आलेली आहे. बिंदू नामावली, गट व विषयनिहाय रिक्त पदांच्या जाहिरातीची माहिती पोर्टलवर एकत्रित स्वरूपात डाउनलोड या मेनू अंतर्गत उपलब्ध आहे. तसेच व्यवस्थापनांनी वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देखील दिलेली आहे.
सदर जाहिरातीस अनुसरून उमेदवारांनी स्वप्रमाणित केलेल्या माहितीच्या आधारे पात्र उमेदवारांना विविध व्यवस्थापनामधील रिक्त पदांकरिता त्यांच्या पात्रतेनुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारामध्ये स्वतंत्रपणे प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. खाजगी व्यवस्थापनाने पवित्र पोर्टलवर शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय पदभरती हा पर्याय निवडलेला आहे. उमेदवाराची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करताना उमेदवारास अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मध्ये प्राप्त असलेले गुण, बिंदू नामावलीनुसार आरक्षण, जाहिरातीनुसार अध्यापनाचा विषय तसेच उमेदवाराने स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती या सर्व बाबी एकत्रित विचारात घेण्यात आलेल्या आहेत. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी संस्थेच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. उक्त गुणवत्ता यादीतील उमेदवारांना नियुक्ती देण्यापूर्वी त्यांच्या सदर निवडीसाठी शिफारस केलेल्या पदाकरिता उमेदवारांची पात्रता तपासून पात्र असल्यासच त्यांच्या नियुक्तीबाबतची पुढील कार्यवाही करणे आवश्यक आहे. त्यासाठी पवित्र पोर्टलवरील स्वप्रमाणपत्र व त्यासोबत अपलोड केलेली कागदपत्र पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. याबाबत स्पष्ट करण्यात येते की उमेदवारांच्या निवडीसाठीची शिफारस करताना त्यांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारावर करण्यात आलेली आहे. परिणामी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीची व आवश्यक पात्रतेसाठीच्या कागदपत्रांची काटेकोरपणे पडताळणी करणे आवश्यक आहे. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती व त्या अनुषंगाने अपलोड केलेली कागदपत्रे अथवा प्रमाणपत्रे मूळ प्रमाणपत्राशी विसंगत आढळल्यास कोणत्याही परिस्थितीत उमेदवारास नियुक्तीसाठी पात्र ठरविता येणार नाही, याची कटाक्षाने नोंद घ्यावी. समांतर आरक्षणाचा अर्थात महिला आरक्षण वगळून दावा केलेल्या उमेदवारांबाबतीत कागदपत्रे पडताळणीमध्ये पात्र ठरल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी त्यांच्या केलेल्या दाव्याच्या मूळ प्रमाणपत्राची पडताळणी सक्षम प्राधिकाऱ्याकडून करण्यात यावी. पडताळणीनंतर अशा उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्याबाबतची कार्यवाही करावी. उमेदवारांच्या मूळ कागदपत्राशिवाय शंका संशय असल्यास त्याबाबतची देखील खातरजमा संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी तात्काळ करावी. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा गैरप्रकार प्रकरणी सायबर पोलीस स्टेशन पुणे शहर येथे गुरण 56/2021 व 58/2021 अन्वये गुन्हा दाखल झालेले आहेत. सदर गुन्ह्यांच्या तपासादरम्यान निष्पन्न झालेल्या गैरप्रकारामध्ये समाविष्ट उमेदवारांची यादी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी दिनांक 3/8/2022 व दिनांक 14/10/2022 रोजीच्या परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली आहे. सदर यादी पवित्र पोर्टलवर देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
सदर यादीतील उमेदवारांची पवित्र पोर्टलमार्फत निवडीसाठी शिफारस झाली असल्यास अशा उमेदवारांची शालेय शिक्षण विभागाचे पत्र क्रमांक संकीर्ण 2024/प्रक 03/TNT 1 दिनांक 12/1/2024 अन्वये चारित्र्य पडताळणी केल्याशिवाय नियुक्ती देण्याबाबतची कार्यवाही करू येऊ नये. उपरोक्त संदर्भीय शासन निर्णय दिनांक 21/6/2023 अन्वये जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण सेवक पदावर नव्याने नियुक्त झालेल्या उमेदवारास जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही असे नियुक्ती आदेशामध्ये नमूद करावे. अत्यंत महत्त्वाचं हे 15वं वाक्य आहे, ते लक्षात घ्यावं लागेल. उपरोक्त शिवाय उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी करताना प्रामुख्याने खालील बाबी पाहाव्यात. उमेदवाराने 12/2/2023 व या दिनांकापर्यंत प्राप्त केलेली शैक्षणिक व्यावसायिक अर्हता विचारात घ्यावी. दिनांक 12/2/2023 नंतर प्राप्त केलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता पात्रतेसाठी ग्राह्य धरता येणार नाही याची नोंद घ्यावी. शासनपत्र संकीर्ण 2022 प्रक्र 70 TNT 1 दिनांक 6/2/2023 अन्वये CTET December 2022 ही परीक्षा दिलेल्या उमेदवारांना या परीक्षेच्या निकालाच्या अधीन राहून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 या चाचणीसाठी प्रविष्ट होण्याची संधी देण्यात आली होती. यास्तव केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 व पेपर 2 नमूद केलेल्या उमेदवारांची डिसेंबर 2022 मधील पात्रता विचारात घेण्यात यावी. याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील दाखल याचिका क्रमांक 8534/2023 व इतर याचिकांमधील दिनांक 14/9/2023 आदेशामधील परिच्छेद क्रमांक 19 नुसार डिसेंबर 2022 मध्ये CTET परीक्षा दिलेल्या उमेदवारांना या परीक्षेच्या निकालाच्या अधीन राहून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 करिता प्रविष्ट होण्याची संधी देण्यात आली आहे. उमेदवारांच्या वयासंदर्भात सुद्धा या ठिकाणी महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. अर्थात हे पत्र थोडं मोठं आहे पण आपण ते थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. आपण हे पत्र व्यवस्थित सुद्धा वाचू शकता. हा झाला वयाचा विचार, म्हणजे अर्थात 15वा आणि 16वा जो मुद्दा आहे तो 16वा मुद्दा या ठिकाणी वयाचा दिसतो आहे. त्यानंतर त्यातले काही उपमुद्दे सुद्धा आहेत, ते लक्षात घ्यावे लागेल. 16.7 मध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी या गटासाठी उमेदवार TET अथवा CTET paper 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. 16.8 मध्ये 6 ते 8 संदर्भात गणित विज्ञान, गणित विज्ञान या विषयांच्या पदासाठी TET अथवा CTET paper 2 गणित विज्ञान विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर सामाजिक शास्त्रासाठी गणित विज्ञान सामाजिक शास्त्रासाठी सुद्धा काही महत्त्वाच्या संधी ज्या आहेत या ठिकाणी महत्त्वाच्या वाक्याच्या माध्यमातून आपल्याला दिसतंय, ते आपण या ठिकाणी पाहू शकता. असा हा अत्यंत महत्त्वाचा असणारा अनेक मुद्दे असणारे हे पत्र आहे. या पत्रातले काही महत्त्वाचे मुद्दे आपण हळूहळू व्यवस्थित सुद्धा पाहू शकतात.
अर्थात ह्या सर्व जो प्रपंच आहे तो विद्यार्थ्यांना पुढील प्रक्रिया व्यवस्थित पार पाडता यावी यासाठी माननीय शिक्षण आयुक्त कार्यालयांनी अशा प्रकारचं अत्यंत महत्त्वाचं पत्र हे या निमित्तानं आणलेलं आहे. त्यातला 23वा मुद्दा लक्षात घ्या. विविध शासन निर्णयामधील तरतुदीनुसार उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी काटेकोरपणे करावी. अपात्र उमेदवारास नियुक्ती दिली गेल्याचे निदर्शनास आल्यास त्याची जबाबदारी संबंधित व्यवस्थापनाची राहील याची नोंद घ्यावी. वरीलप्रमाणे कार्यवाही करून नियुक्तीस पात्र ठरत असलेल्या उमेदवारांना शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2023 प्रकरण 174 TNT 1 दिनांक 21/6/2023 मधील मुद्दा क्रमांक 7 मधील तरतुदी व इतर तरतुदी विचारात घेऊन समुपदेशन पद्धतीने पदस्थापना देण्याची कार्यवाही करावी असं माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. माननीय शिक्षण आयुक्त साहेबांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी महत्त्वाची अशी प्रक्रिया ही व्यवस्थित, नीटनेटकेपणे आणि आदर्श पद्धतीने पार पाडल्याचं दिसत आहे. या सर्वांच्या विषयी आपण कृतज्ञता व्यक्त करूया आणि आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.